Praise Lord. Bless food रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर बऱ्याच लोकांचा एक प्रश्न असतो की चिकन लॉलीपॉप केल्यानंतर कुरकुरीत होतात पण नंतर ते नरम पडतात. तर अगदी शेवटपर्यंत चिकन लॉलीपॉप अगदी चायनीज सेंटरसारखे कुरकुरीत आणि क्रिस्पी कसे करायचे याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. इथे मी चिकन लॉलीपॉपचे पीस घेतलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही चिकनवाल्यांकडे जाता त्यांना सांगितले चिकन लॉलीपॉपचे पीस कट करून द्या, ते व्यवस्थित देतात. तर इथे तेच मी ही पीस घेतलेले आहेत, पण बऱ्याच वेळेस कधी कधी हे अवेलेबल असतात नसतात, तर काही आपण जुगाड करू शकतो. तर इथे हे पहा, हे एक चिकनचं असं पीस आहे की त्याला म्हणजे हार्ड आहे थोडंसं असं, तर बोनचा जो पार्ट असतो तो, आणि त्याला मी हे चिकनचं पीस असं सॉफ्ट लावलेलं आहे जेणेकरून त्याचा आकार चिकन लॉलीपॉपसारखा दिसतो. तर खूप माणसांसाठी ज्यावेळेस करणार असाल आणि चिकन लॉलीपॉप पीस अवेलेबल नसतील तर तुम्ही असं काहीतरी करू शकता. तर हे पहा, मी बाकीचे पीस तसेच घेतलेले आहेत. तर आता इथे आपण चिकन लॉलीपॉपसाठी लागणारा जो मसाला आहे तो बघूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे मिरची पावडर घालते. तर इथे तुम्हाला हे सात ते आठ पीस लॉलीपॉपचे दिसत आहेत, सोबत आणखी चिकन आहे. तर टोटल एक किलो चिकनसाठी मी हे प्रिपरेशन बनवते. इथे अर्धा चमचा चिकनचा सिक्रेट मसाला, याची रेसिपी मी याआधी अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. यामुळे फ्लेवर खूप छान येतो. थोडासा रेड चिली सॉस, थोडा डार्क सोया सॉस घालायचा आहे. तर अगदी रेस्टॉरंटसारखे तुम्हाला जर चिकन लॉलीपॉप बनवायचे असतील तर त्यामध्ये सॉस घालायचे, यामुळे फ्लेवर वाढतो. आणि इथे मी एक चमचा टोमॅटो केचप घातलेला आहे, यामुळे देखील छान टेस्ट येते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं नाही घातलं तरीही चालेल. इथे दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घालते. तर सांगितल्याप्रमाणे हे प्रमाण एक किलोसाठीच्या चिकनचं आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणात बनवायचं आहे तितके बाकीचे सामान तुम्ही घ्या. एक किलो चिकनसाठी मी दोन अंडी घेतलेली आहेत. इथे अंड्यामुळे चिकनला छान बाइंडिंग भेटतं, सगळे मसाले अगदी एकजीव होतात, त्यामुळे इथे मी दोन अंडी टाकलेली आहेत. याचमध्ये अंड थोडं फेटायचं आहे, म्हणजे पिवळा बलक आणि पांढरा पार्ट मिक्स होईल. अंड्यामुळे याला एक क्रंचीपणा येतो. इथे मी रेड फूड कलर घालते थोडासा. तर अगदी रेस्टॉरंटसारखे लाल लाल चिकन लॉलीपॉप बनवायचे असतील तर थोडा फूड कलर वापरायचा, तुम्हाला नसेल वापरायचा तुम्ही नाही वापरला तरीही चालेल, हे पूर्णतः ऑप्शनल आहे.
आता हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक पूर्ण वाटी भरून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर हे प्रमाण लक्षात घ्या, जितक्या प्रमाणात आपण कॉर्नफ्लॉवर घेतो त्याच्या अर्ध्या प्रमाणात मैदा घ्यायचा आहे. तर एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा वाटी मैदा. तर सांगितल्याप्रमाणे मी ते एक किलोसाठीचं प्रिपरेशन बनवते म्हणून इतकं प्रमाण घेतलेलं आहे. आधी कोरडं मिक्स करायचं आहे, नंतर लागेल तसं पाणी घालून घालून हे मिक्स करायचं आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये घालताना पाणी सावकाशीनेच घालायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवरचा अंदाज येत नाही, ते पटकन पातळ होतं, त्यामुळे गरज लागेल तसंच पाणी घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर लॉलीपॉपला एक छान कोटिंग यायला हवं, त्यामुळे पिठाचं हे प्रमाण वापरा. तर हे पहा, हे सर्व छान मिक्स झालेलं आहे आणि पिठाचं तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकताय. तर ज्याप्रमाणे भज्यासाठी आपण बॅटर बनवतो तसंच आहे. चिकन छान कोट झालेलं आहे, चिकनला पुरेसे पीठ लागलेलं आहे. योग्य प्रमाणामध्ये पीठ असेल तरच चिकन लॉलीपॉप छान कुरकुरीत होतात. तर पिठाचं सांगितलेलं प्रमाण वापरायचं म्हणजे आपले चिकन लॉलीपॉप अगदी रेस्टॉरंटसारखे परफेक्ट होतात. तर हे आपण एक दोन तासासाठी ठेवूयात. तुम्ही इन्स्टंट करणार असाल तरीही चालेल किंवा तुम्ही चार ते पाच तास मॅरिनेशन करून ठेवलं तरीही चालेल. हे पहा, एक दोन तास मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं. एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर लॉलीपॉप बुडतील इतपत तेल आपल्याला हवं आहे. तळणीचा पदार्थ करताना तेल जरा जास्तच घ्यायचं आणि छान तापवून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक एक करून लॉलीपॉपचे पीस टाकून घेऊयात. तर तेल छान तापलेलंच घ्यायचं आहे. तेलाला बुडबुड येतात बघू शकताय तुम्ही. कच्च्या तेलामध्ये ज्यावेळेस आपण लॉलीपॉप घालतो त्यामध्ये तेल साचलं जातं आणि लॉलीपॉप आपले तेलकट आणि नरम असे होतात. तेल छान तापवून घेतलं तरच आपले लॉलीपॉप छान क्रिस्पी होतील. एकदा तेल तापवून घ्यायचं आहे. बसतील इतके लॉलीपॉप घालायचे जेणेकरून त्यांना तळण्यासाठी पुरेशी जागा भेटेल आणि छान सुटसुटीत क्रिस्पी कुरकुरीत असे लॉलीपॉप फ्राय होतील. तर रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हळूहळू रंग बदलतोय बघू शकताय तुम्ही. तर लॉलीपॉप हे मध्यम ते मंद आचेवरच फ्राय करायचे आहेत. खूप हाय फ्लेमवर जर फ्राय केले तर आतून ते कच्चे राहतील, वरचा आवरण फक्त रंग बदलेल. तर हे पहा, सगळीकडून लॉलीपॉप छान फ्राय झालेत, रंगही सुरेख दिसतोय आणि अगदी कुरकुरीत झालेत हे. तर राहिलेले एक्स्ट्राचं जे तेल आहे ते गाळून हे लॉलीपॉप आपण काढून घेऊयात. तर सांगितलेल्या प्रमाणामध्ये तुम्ही सगळे पदार्थ वापरलेत, पीठ तसं तयार केलं तर हे लॉलीपॉप अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी व्यवस्थित होतात, शिवाय कुरकुरीतही होतात.
बघा अगदी छान दिसतायत, कमी तेलकट झालेत. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. या पद्धतीने करून बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अगदी चायनीज सेंटरसारखे कुरकुरीत असे चिकन लॉलीपॉप तयार होतात. रेसिपी ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशाच नवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी bless food recipe आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सोबतच बेल आयकन म्हणजेच घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.